चिमण्यांची संख्या वाढून आल्याचं दिसून आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली महाड इथल्या चवदार तळ्याच्या ऐतिहासिक सत्याग्रहाला आज अठ्ठ्याण्णव वर्ष पूर्ण झाली आहेत. या सार्वजनिक तळ्याचं पाणी अस्पृश्यांना घेता यावं यासाठी हा सत्याग्रह केला गेला. यामुळेच वीस मार्च हा दिवस सामाजिक सक्षमीकरण दिन म्हणूनही साजरा केला जातो. आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली लोकांनी मोठ्या संख्येनं येऊन केलेली ही पहिली सामायिक कृती होती. या लढ्याची आठवण म्हणून तसंच समतेचा संदेश सर्वत्र पसरवण्याच्या दृष्टीनं आज विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. चवदार तळं परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आज सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. तसंच क्रांती स्तंभाला अभिवादन करण्यात आलं. यावेळी पोलिसांतर्फे शासकीय मानवंदना देण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यावर हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करण्याचा योगही आज पहिल्यांदा जुळून आला. हा सत्याग्रह मानवाधिकार चळवळीला प्रेरणादायी असल्यानं सर्व जाती धर्माच्या लोकांनी चवदार तळ्यावर येऊन समता आणि एकतेचा संदेश सर्वत्र पसरवण्याची गरज आहे, असं धम्मसेवक नागसेन कांबळे यांनी म्हटलं आहे.
महाडचा चवदार तळ्याची जो क्रांती आहे, त्याची जो मेसेज आहे, हा संपूर्ण भारतभर पसरला, विश्वभर गेला आणि विश्वामध्येही लोकांना जाणीव झाली की बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारतीय घटनेचे शिल्पकार, ज्यांनी संविधान निर्माण केलं, अशा महापुरुषांनी त्यांच्या जीवनाची सुरुवात, सामाजिक कार्याची सुरुवात महाडपासून कशी केली त्याचा इतिहास आज लोकांना माहिती आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
मुंबई इथून निघालेल्या मोटरसायकल रॅलीचा समारोपही आज चवदार तळ्यावर झाला. दूरदर्शन केंद्र मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागाकडून महाराष्ट्रातल्या सर्व